हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम सुंदर असा मेकअप करूया. सिम्पल गुड वाईसचं टोनर घेतलं आहे. टोनर आपल्याला पूर्ण स्किनमध्ये ऑब्झर्व होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण एक्वा ब्लास्टचं मॉइश्चरायझर वापरूया. हे वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर आहे. खूप छान असं मॉइश्चरायझर आहे. या मॉइश्चरायझरमुळे तुमची स्किन खूप सॉफ्ट होते. मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. फॉरेवर 52चं फाउंडेशन घेतलं आहे. याचा शेड आहे 002. एकदम लॉंग लास्टिंग असं फाउंडेशन आहे, तुम्ही यूज करू शकता. बेस्ट फाउंडेशन आहे. पूर्ण स्किनवर आपल्याला चेहऱ्याच्या स्किनवर अप्लाय करून घ्यायचं आहे आणि ब्लेंड करूया. ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपण ब्लेंड करून घेणार आहोत. एकदम नॅचरल आणि सिम्पल मेकअप करून घेऊया. फाउंडेशननेच तुम्ही एकदम सुंदर असा वॉटरप्रूफ मेकअप करू शकता. जर श्रावण महिन्यामध्ये मेकअप करायचा असेल तर फक्त सिम्पल असा मेकअप केला तर तो बराच वेळ टिकतो. फक्त फाउंडेशननेच बघा किती व्यवस्थित असं ब्लेंड झालं आहे. श्रावणमध्ये नक्की तुम्ही असा सिम्पल लुक करू शकता. कलर सेन्सचा कॉम्पॅक्ट आहे. छान असा मिरर दिलेला आहे. एकदम हा जो कॉम्पॅक्ट आहे आपला मेकअप एकदम सेट करतो, फाउंडेशनला सरकू देत नाही. तुम्ही एकदम सिम्पल असा मेकअप करायचा असेल तर नक्की कलर सेन्सचा कॉम्पॅक्ट यूज करू शकता. आयब्रो फिल करून घ्यायची आहे. ब्रशच्या सहाय्याने आपण आयब्रो सेट करून घेणार आहोत. कलर सेन्सची काजळ पेन्सिल आहे, काजळ लावून घेऊया. हुडाची आय शॅडो पॅलेट घेतलेली आहे. ब्राऊन शेड घेऊया. ब्राऊन पर्पल असा शेड आहे. बोटाच्या सहाय्याने आपण इथं लावून घेणार आहोत. सिंपल असा आपण हा आय मेकअप करणार आहोत. तुम्ही ब्रशच्या सहाय्याने लावू शकता आणि बोटाच्या सहाय्याने सुद्धा. त्यातला आपण हा गोल्डन शेड घेऊया. आपल्याला एकदम हलका हलका असा गोल्डन शेड लावून घ्यायचा आहे. वरती आपल्याला थोडासा लाईट असा गोल्डन शेड घ्यायचा आहे, तोही लावून घेऊया आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. सिंपल असा आपला आय शॅडो लावला गेला आहे. मेबलिनचं I liner आहे, आपण I liner लावणार आहोत. लावून घेऊया. मायक्लेमची लिपस्टिक घेऊन या, लिपस्टिक लावून घेणार आहोत. स्विस ब्युटीचं हायलायटर आहे. ब्रशच्या सहाय्याने आपल्याला हायलायटर घेऊन थोडंसं चिकवर आपल्याला लावून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने आपण लावून घेणार आहोत.
सुंदर असा हा श्रावण लुक तयार झाला आहे. श्रावणमध्ये तुम्ही एकदम सुंदर असा सिम्पल लुक करू शकता. एकदम वॉटरप्रूफ आहे. किती तुम्ही पावसात भिजल्या तरी हा मेकअप निघणार नाही.